आंब्यांचा सीझन संपण्या अगोदर आपण सर्व लहान मुलांना आवडणारी mango frooti बनवून तयार करून ठेवणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. Naman Foods and Travels Daily Vlogsमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत. mango frooti बनवण्यासाठी आपण सर्वात पहिले इथे घेणार आहोत. मी इथे तोतापुरी कैरी घेतली एक मोठी, 3 आंबे, आंबे थोडे जास्त पिकलेले घेतलेले आहेत, 2 लिंबांचा रस आणि 1 कप साखर. इथे यासाठी मी तोतापुरी कैरी घेतली की तोतापुरी कैरी ही आंबट कमी असते. आता आपण कैरीचे साल काढून घेणार आहोत पूर्णपणे. तुम्ही म्हणत असाल फ्रुटी तर गोड असते, मग त्यात कैरी फ्रुटी पिताना आपल्याला जी आंबट थोडीशी अशी जी आंबट चव लागते ती कच्च्या कैरीमुळेच लागते, म्हणून आपण कैरी घेतोय. शक्यतो तोतापुरी कैरी घ्या. आता इथे ही कैरी मी कापून घेते. इथे कैरी आहे. आता इथे आपली कैरी कापून झालेली आहे. आता याचा मी पल्प बनवून घेणार आहे. आता आपली कैरी चिरून झालेली आहे, त्यातच मी आंबा घालते चिरून. अशा प्रकारे मी सगळा आंबा चिरून कैरी वाटलेल्या कैरीत घालून घेते. आपले मी तिन्ही आंबे चिरून घेतलेले आहेत. यातच मी 1 कप साखर घालणार आहे. जर आंबा जास्त गोड असेल तर तुम्ही साखर कमी घातली तरी चालेल. आता पुन्हा याचा आपण पल्प तयार करून घेणार आहोत. आता आपले आंबा, कैरी, साखर तिन्हींची मिळून छान प्युरी तयार झालेली आहे. गॅसवर मी इथे कढई तापायला ठेवलेली आहे. यामध्ये मी आपण तयार केलेला पल्प घालून घेते. आता याच पल्पमध्ये आपण ज्या मिक्सरच्या भांड्यात पल्प केलं होतं त्यात मी अर्धा कप पाणी घालून घेतलेलं आहे, यामध्ये घालणार आहे. असंच आपण मंद आचेवर एक 7 ते 8 मिनिटं राहून देणार आहोत. याचा रंग बदलस तोपर्यंत आपण हे शिजवून घेणार आहोत. सगळीकडून हलवून घ्यायचं आहे. पाणी सगळीकडे आपण जे पाणी घातलं होतं ते एकसारखं करून घ्यायचं आहे. आता हे आपण असंच मध्यम आचेवर हलवत राहणार आहोत याला. आता आपण प्युरी शिजायला ठेवून 8 मिनिटं झालेले आहेत. आता इथे आपल्या प्युरीचा रंगही बदललेला आहे आणि प्युरी घट्टही झालेली आहे. आता इथे मी पूर्णपणे 8 मिनिटं लागलेले आहेत आपल्याला. आता इथे मी गॅस बंद करून घेते.
आता आपला गॅस बंद केल्यानंतर यामध्ये 2 मध्यम आकाराचे लिंबू घेतलेले आहेत, त्याचा रस काढून घेतलेला आहे, तो मी घालून घेते. पुन्हा सगळं एकजीव करून घेते. फ्रुटीचा रंग हा तुमच्या आंब्यांच्या रंगावर ठरतो. इथे मी हापूस आंबे घेतले होते. आता हे मिश्रण आपण असंच पूर्णपणे थंड होऊन देणार आहोत. तर हे मी थंड व्हायला ठेवून देते. आता आपलं हे मिश्रण पूर्ण थंड झालेलं आहे. आता हे आपण गाळून घेणार आहोत. आपलं फ्रुटीचं हे मिश्रण गाळून झालेलं आहे. आता हे मिश्रण तुम्ही 2 महिने साठवून ठेवू शकता. तर पॅक बंद काचेच्या बॉटलमध्ये ठेवून द्यायचं. जी तुमच्याकडं काचेची बॉटल असेल त्या काचेच्या बॉटलमध्ये तुम्ही हे भरून ठेवू शकता. हे असंच 2 महिने आरामशीर राहतं. आणि जर 2 महिन्यांपेक्षा जास्त टिकवायचं असेल तर ह्याचे आईस क्यूब करून ठेवायचे. आईस क्यूब तयार झाल्यानंतर एका प्लास्टिकच्या झिपलॉक बॅगमध्ये काढून ठेवून द्यायचं फ्रीझरला. 6 महिने तरी राहतात हे आईस क्यूब आपण केलेले. आता मी असंच बॉटलला झाकण लावून घट्ट हे ठेवून देणार आहे फ्रीजमध्ये. आता आपण या राहिलेल्या सिरपची फ्रुटी बनवणार आहोत. इथे मी 1 कप सिरप घेणार आहे फ्रुटीचं. आता आपण फ्रुटी बनवणार आहोत. इथे मी 1 कप आपण केलेलं सिरप घेतलेलं आहे आणि याच कपाने 4 कप पाणी घेणार आहोत. एकदम थंडगार पाणी घेतलेलं आहे इथे मी. आता हे एकदम व्यवस्थितपणे छान एकजीव करून घ्यायचं आहे. आणि आता आपली थंड थंडगार ही घरची फ्रुटी बनून तयार झालेली आहे. कलर सुद्धा छान आलेला आहे. आता हे मी ग्लासमध्ये काढून घेते. बाजारात मिळते त्यापेक्षाही चवीला सुंदर अशी आपली ही या उन्हाळ्यात मनाला गारवा देणारी mango frooti बनून तयार झालेली आहे. या उन्हाळ्यात थंडगार मँगो फ्रुटीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. अशा छान छान रेसिपी पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.